सावंतवाडी वेंगुर्ला मार्गावर तळवडे होडावडे पुलावर पाणी आल्याने वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. सकाळपासूनच सुरू असलेल्या दमदार पावसामुळे सध्या सगळीकडे पाणीच पाणी झाले आहे. तळवडे वेंगुर्ले मार्गावर होडावडा तळवडे पुलावर पाणी आल्याने दोन्ही बाजूनी वाहने ठप्प झाली आहे, तर काही वाहने पर्यायी मार्गाने जात होती. मात्र तळवडेवरून वेंगुर्ल्याच्या दिशेने जाणारी वाहतूक अडकून पडली आहे. त्यामुळे वाहन चालकांचे मोठे हाल झाले आहेत. Madan Murkar, Konkan live breaking, Malewad.